नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. प्रत्येक ऋतूमध्ये निसर्ग आपलं स्वरूप बदलत असतं. कधी लोभस असतं, कधी जरा आपल्याला उग्र वाटत असेल, परंतु प्रत्येक बदलत्या ऋतूचं एक आगळं वेगळं सौंदर्य असतं. त्याला निहाळण्याचं, त्याचं कौतुक करण्याचं, जिज्ञासेनं त्याच्या सानिध्यात राहण्याचं एक आगळा वेगळा आनंद आहे. त्यातीलच एक विश्व आहे मधमाशांचं. आम्ही आपल्यासाठी ते काही निवडक क्षण आणलेले आहे, त्याचा आनंद घ्या. अशाच वेगवेगळ्या विषयासाठी आणि विविध बातम्यांसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.